सेना जिल्हाप्रमुख कन्हैया बाहेती यांच्या संकल्पनेतून रोजगार नोकरी मेळावा संपन्न. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे व हिंगोली लोकसभा लोकप्रिय खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत येथे युवासेना जिल्हाप्रमुख कन्हैया बाहेती यांच्या संकल्पनेतून रोजगार नोकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी नागेश पाटील आष्टीकर, युवासेना जिल्हाप्रमुख कन्हैया बाहेती, सुनील काळे, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, अनिल कदम, डॉक्टर श्रीनिवास पोराजवार, काशीनाथ भोसले, शेतकरी नेते अजित मगर, रेणुका पतंगे, देविदास कराळे, राजू पवार, तानाजी कदम, पुरे पाटील, दत्तराव इंगोले, संभाजी बेले, धनंजय गोरे, दीपक हळवे, सतीश देशमुख, योगेश चेपूरवार, दादाराव देवरे, धीरज कुलथे, गिरी महाराज, ज्येष्ठ शिवसैनिक, युवा सैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होऊन महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे व हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास कन्हैया बाहेती यांनी प्रास्ताविक करून वसमत विधानसभा क्षेत्रात एम I D सीमध्ये विकास करून तरुणांना रोजगार उपलब्धतेची संधी निर्माण करून द्यावी अशी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्याकडे मागणी व्यक्त केली. अजित मगर, अजय सावंत, सुनील भाऊ काळे यांनी तरुणांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी भाषणात तरुणांच्या रोजगारासंबंधी प्रयत्नशील असल्याचे सांगितले. अशा प्रकारे सर्वांच्या मार्गदर्शनाने, सहकार्याने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. मेळाव्यासाठी खालील कंपन्यांनी सहभाग नोंदवला होता: महिंद्रा अँड महिंद्रा पुणे, नवभारत कंपनी, टाटा इंडस्ट्रियल, लक्ष्मी ॲग्रो, स्वतंत्र मायक्रो फायनान्स, धूत electricals, Jogeshwari group, Goyal auto spare part technology, S S G polybag, L A technology solution product limited, cyber phone, Ambar enterprises अशा विविध कंपन्यांनी मेळाव्यासाठी सहभाग नोंदवला होता. प्रतिनिधी अशोक इंगोले, हिंगोली.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.